मित्रांनो, तुम्ही पाहताय हे नरसिंहवाडीमधलं ड्रीम व्हिलेज हॉटेल आहे आणि फेमस हॉटेल आहे नरसिंहवाडीमधलं आणि प्युअर व्हेज इथं मिळतं, फक्त प्युअर व्हेज. आणि आम्ही नेहमी या हॉटेलला भेट देतो, खास म्हणजे प्युअर व्हेज जेवणासाठी. तर चला मित्रांनो, तुम्हीसुद्धा या आमच्यासोबत. ऑलरेडी काका इथे बसलेलेच आहेत येऊन पहिल्यांदा. मित्रांनो नमस्कार, मी आलोय ड्रीम व्हिलेजला आणि आज मेजवानी आहे शुद्ध शाकाहारी. नरसिंहवाडीमध्ये आलेलो आहे मी आणि आमचे काका. आम्ही या हॉटेलला नेहमी येतो. हे बघू शकताय तुम्ही हॉटेल. काय घ्यायचो होय, काय घेतलाय?
पनीर बटर मसाला.
पनीर,
काय बघ, पनीर बटर मसाला.
पनीर बटर मसाला.
तरी काय बघ,
हॉटेलचा मेनू लागत आहे आणि आम्ही मागवलेली आहे पनीर बटर मसाला आणि हा आमचा फेमस मेनू आहे. ओ हो, कांदा लिंबू आलेले आहे.
ए बाबा जेव तिकडं.
स्वच्छता करणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण प्लेटमध्ये कुठेही घाण असू शकते, धुळा बसलेला असतो, त्यामुळं स्वच्छता करून घेतोय. तुमच्यासाठी स्वच्छता करतोय कारण तुम्ही माझ्यासोबत आता जेवायला येताय. मित्रांनो, या हॉटेलबद्दल तुम्हाला सांगायला गेलं तर हे जे हॉटेल आहे आणि या हॉटेलचे जे मालक आहेत ते माझे खास मित्र आहेत आणि खरंच आम्ही दोघे खूप वर्षापासून मित्र आहे आणि मी नेहमी या ठिकाणी जेवण करण्यासाठी येतो. आज माझ्यासोबत माझे काकासुद्धा आहेत आणि आता थोड्याच वेळात वेटिंग करतोय. पाठीमागं कुकिंग चालू आहे आणि पनीर बटर मसालाचा घमघमीत वास सुटलेला आहे. तुम्हीसुद्धा या माझ्यासोबत आणि हे तुम्ही बघू शकताय हॉटेलमध्ये सगळी या ठिकाणी सोय केलेली आहे. नरसिंहवाडीला येणारे सगळे भाविक भक्त या ठिकाणी येतात, चांगलं जेवण करतात, कारण प्युअर व्हेज असल्यामुळे इथं खूप लोक येतात जेवणासाठी. आणि ताटं लागलेली आहेत. मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या मालकांचं नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर मी देतो. तुम्ही कधी आला त्यांना फोन करा, बिंदास्त भेटा आणि माझं जरी त्यांना नाव सांगितलं तर ते तुम्हाला ओळखतील. बिंदास्त या, चांगलं प्युअर व्हेज इथं जेवण मिळतं. आणि आज खूप मजा येते, कारण खूप दिवस झालं मी ड्रीम विलेजला आलो नव्हतो, कारण हे जे हॉटेल आहे ते पुरामध्ये बुडलं होतं. इथं खूप नासधूस झालं होतं, नासाडी झाली होती, त्यामुळं आज हे हॉटेल सुरू झालं आहे. आणि चक्क मालकांनी मला आज फोन केला माझ्या मित्रांनी की ज्ञानेश्वर महाराज आज हॉटेल सुरू झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही आज जेवायला येऊ शकता. आणि आज आम्ही आलेलो आहे, ताटं लागलेली आहेत आणि थोड्याच वेळात मेनू येईल, तुम्ही वाट पहा.
हे पहा, पनीर बटर मसाला तयार होत आहे. दमदमीत आहे. नरसिंहवाडीमधलं फेमस हॉटेल आहे आणि ड्रीम विलेज या हॉटेलला प्युअर व्हेज एकदम स्वादिष्ट जेवण मिळतं. आणि हे हॉटेल आहे माझ्या मित्राचंच हॉटेल आहे. तुम्ही कधीही या. मी डिस्क्रिप्शनमध्ये हॉटेलच्या मालकाचं नाव आणि तो पत्ता टाकतो. हे बघा, आपली रेसिपी तयार होत आहे.
तयार झालेलं आहे. पनीर बटर मसालाची ऑर्डर आलेली आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा येऊ शकताय. हां,
होय, सांगितलं काय?
हे पहा, आमचे काका जेवत आहेत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आता जेवायला या आणि मी आता जेवायला स्टार्ट करतोय. तुम्हाला सोडून जेवणं हे मला बरोबर दिसत नाही, म्हणून मी लाईव्ह तुम्हाला हे सगळे दृश्य दाखवतोय. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जेवायला या. आणि पनीर बटर मसाला मागवलेला आहे आम्ही, थोड्याच वेळात काजू मसालासुद्धा येईल. तर मित्रांनो, या जेवायला आता.
तर मित्रांनो, तुम्ही या जेवायला. आम्ही जस्ट जेवतोय. पाणी भरपूर होतं ते. काय 4-5 फूट होतं ना. ओ मामा, ओ मामा, काय पाहिजे? मोठ्या रोट्या करायला लावले, एवढ्या रोटी सगळ्या लोक. बारक्या रोट्या पाहिजे त्याला काय? रोटीला बदलल्या मोठ्या सांगतो.
जेवण संपलेलं आहे आणि आम्ही वाट बघतोय आता राईसची. नेहमी आम्ही प्लेन राईस मागवतो. हो, राईस आणा, भूक लागली लई.
हा, प्लेन राईस द्या. हे पहा मालक. आहे की नाही त्या?
चला, जेवण झालेलं आहे. आता आपण हात धुवूया.
मित्रांनो, जस्ट जेवण केलेलं आहे आणि मी भेटतोय माझ्या मित्राला. चला, हाय करा सौरभ. हे माझे मित्र आहेत सौरभ कुडाळकर. आणि हे जे हॉटेल तुम्ही बघताय हे ड्रीम विलेज हॉटेल, हे त्यांचं हॉटेल आहे आणि इथं प्युअर व्हेज मिळतं. मी डिस्क्रिप्शनमध्ये सौरभ दादांचं नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर देतो. इथं जरूर तुम्ही नरसोबाच्या वाडीला आल्यानंतर जरूर या हॉटेलला भेट द्या आणि स्वादिष्ट जेवण, तुम्ही या स्वादिष्ट जेवणाचा आनंद घ्या. सौरभ दादा, परत एकदा बाय बाय.
बडीशेपला.
हे बघा, आमचे काका बरणी खोलत आहेत. द्या द्या, मला पण द्या जरा. खडीसाखर पण द्या थोडी. द्या. या मित्रांनो, बडीशोप आणि खडीसाखर खायला. तर मित्रांनो, आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता चाललो आहे आमच्या घरी. तर आजचा जो ब्लॉग होता तो ड्रीम व्हिलेजचा ब्लॉग होता आणि खास आम्ही आज जेवणाकरता आलेलो होतो. तुम्हीसुद्धा आज जेवणाचा आनंद लुटलेला आहे. आणि मित्रांनो, परत एकदा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर पुढचा ब्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे. या माझ्या ब्लॉगला सर्वांनी लाईक, कमेंट्स आणि जास्तीत जास्त लोकांच्या ग्रुपला शेअर करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. आणि आता परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला काका, शुभरात्री, बाय बाय.
शुभरात्री.